माझी फ्रेंड आहे, तिचं तिचं खूप पोट दुखत होतं म्हणून आम्ही तिला एम I T कॉलेजला घेऊन गेलो होतो, म्हणजे हॉस्पिटलला. मग तिकडनं येताना आम्ही ट्रिप्सी होतो. मान्य आहे की आमची चूक होती, ट्रिप्सी होतो आम्ही, पण त्यांनी आम्हाला अडवलं. अडवल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला फाईन मारायला पाहिजे होतं, पण मला असं म्हणजे त्यांनी गाय म्हणजे थांबव म्हणल्या म्हणल्या त्यांनी मला डायरेक्ट मारलं. मला मारल्याच्या नंतर ही पेशंट आहे, हिलासुद्धा मारलं आणि नंतर खूप घाण घाण बोलल्या त्या, खूप घाण घाण. हां, ला लावारीस आहेस तुला, म्हणजे तुला बाप नाही तर मा माय आहे की असं तसं, बिना बापाची अवलाद, हे ते खूप घाण घाण बोललेत त्यांनी.
आम्ही तीन तिघी जणी होतो, आमची चूक मान्य करतो आम्ही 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 मान्य पण केली, आम्ही पाया पडतो बोललो, बट ते आम्हाला मारायला स्टार्ट केले. डायरेक्ट पहिल्यांदा हिला मारायला स्टार्ट केली, त्याच्यानंतर मला शिवीगाळ केली, त्याच्यानंतर हिला मारले. ही पेशंट असताना हिला मारलं तिने. तुमच्या मायबापांनी असंच तुम्हाला पैदा केले का, मजाक मजाक मध्ये केले का? ह्या गोष्टी नव्हत्या बोलायला पाहिजे, त्या गोष्टी बोलल्या त्यांनी. ह्या गोष्टीचा आम्हाला निषेध आहे, खूप निषेध आहे. आणि आम्हाला खूप मारहाण केली त्यांनी, खूप शिवीगाळ केला आणि मेन म्हणजे सगळे भर चौकामध्ये केलं त्यांनी हे सगळं.
तुला तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं का तुझ्या बापानं होय का? ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मला भीती वाटायली कुठं पण. आणि ऐका ना, ह्या दोघी माग बसल्यात हो का अशा.
स्कूटीवरून ट्रिपल सीट जाणाऱ्या तीन मुलींना लातूरमधील एका महिला कॉन्स्टेबलनं शिवीगाळ करत मारहाण केली. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संबंधित महिला पोलीस कर्मचाऱ्यावर टीकेची झोड उठली. घडल्या प्रकाराबद्दल महिला पोलीस कर्मचाऱ्यानं माफी देखील मागितली होती. मात्र ज्या मुलींसोबत हा सर्व प्रकार झाला त्या मुली आज लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी आल्या होत्या. आम्ही ट्रिपल सीट होतो, आमची चूक आम्ही मान्य केली, नियम तोडल्याबद्दल त्यांनी कायदेशीर कारवाई करणं अपेक्षित होतं, मात्र आम्हाला अश्लील शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली, भर चौकात आम्हाला अत्यंत अपमानास्पद वागणूक देण्यात आली, अशी भावना पीडित मुलींनी व्यक्त केली आहे. संबंधित महिला पोलीस कॉन्स्टेबलवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
आता म्हणजे त्या दिवशी आम्ही माझी फ्रेंड आहे, तिचं तिचं खूप पोट दुखत होतं म्हणून आम्ही तिला एम I T कॉलेजला घेऊन गेलो होतो, म्हणजे हॉस्पिटलला. मग तिकडनं येताना आम्ही ट्रिप्सी होतो. मान्य आहे की आमची चूक होती, ट्रिप्सी होतो आम्ही, पण त्यांनी आम्हाला अडवलं. अडवल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला फाईन मारायला पाहिजे होतं, पण मला असं म्हणजे त्यांनी गाय म्हणजे थांबव म्हणल्या म्हणल्या त्यांनी मला डायरेक्ट मारलं. मला मारल्याच्या नंतर ही पेशंट आहे, हिलासुद्धा मारलं आणि नंतर खूप घाण घाण बोलल्या त्या की असं म्हणजे शिव्या देणं हे ते, परत पप्पावरती खूप घाण घाण. हां, ला लावारीस आहेस तुला, म्हणजे तुला बाप नाही तर मा माय आहे की असं तसं, बिना बापाची अवलाद, हे ते खूप घाण घाण बोललेत त्यांनी.
आता काय काय तक्रार दिली आहे तुम्ही? कुठं दिली तक्रार?
हां,
काय दिली आहे कुठं?
तक्रार एवढीच आहे की त्यांनी खूप घाण बोलल्या, तर त्यांना म्हणजे जे आहे ते योग्य त्याची कारवाई करा असं.
नाव सांगा तुमचं.
मला नाही त्रास.
त्या महिलेने मारहाण केली, या नेमकी काय परिस्थिती होती आणि काय घटना आहे?
आमची एम I T कॉलेजची मैत्रीण फ्रेंड आहे ही, तिचं पोट दुखत होतं, त्याच कारणानिमित्त आम्ही तिघी जण गेलेलो. घरी सा घरी सांगून हे सगळं गेलेलो आम्ही. एम I T report आहेत तेवीस तारखेचे, बट त्यांनी आम्हाला गाडी अडवून अं, आम्हाला बोलले की साईडला घ्या गाडी. ठीक आहे, आम्ही तीन तिघी जणी होतो, आमची चूक मान्य करतो आम्ही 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 मान्य पण केली, आम्ही पाया पडतो बोललो, बट ते आम्हाला मारायला स्टार्ट केले. डायरेक्ट पहिल्यांदा हिला मारायला स्टार्ट केली, त्याच्यानंतर मला शिवीघाळ केली, त्याच्यानंतर हिला मारले. ही पेशंट असताना हिला मारलं तिने. ती ते ते चुकीचं आहे त्यांचं. पेशंट आहे बोलले, सांगाय ती पावती पावती दाखवते मी, बाबा पेशंट आहे, पेशंट आहे. शिवीगाळ केला, खूप शिवीगाळ केला की तुमच्या मायबापांनी असंच तुम्हाला पैदा केले का, मजाक मजाक मध्ये केले का? ह्या गोष्टी नव्हत्या बोलायला पाहिजे, त्या गोष्टी बोलल्या त्यांनी. ह्या गोष्टीचा आम्हाला निषेध आहे, खूप निषेध आहे. आणि आम्हाला खूप मारहाण केली त्यांनी, खूप शिवीगाळ केला आणि मेन म्हणजे सगळे भर चौकामध्ये केलं त्यांनी हे सगळं.
सोशल माध्यमावर व्हिडिओ व्हायरल होत आहे, काय भावना तुमची?
तेच तर ना, आम्हाला वरी तोंड दाखवता येत नाहीये, ह्या गोष्टीचं तोंड दाखवता येत नाही वरी. असं ब- असं बघितलं की लोकांना काय वाटतंय की बाबा आम्हीच काहीतरी केले त्याच्यामुळे आम्ही मार खातोय असं वाटतंय सगळ्यांना. हेच मानणं आहे फक्त.
का तुम्ही दंड वगैरे काय केला आपल्याला काही?
नाही नाही, ऑन ड्युटी नसताना त्यांनी काहीच दंड घेतला नाहीये. त्यांनी मशीन पण काढली होती, फक्त दंड घेतला नाहीये, कारण की त्यांनी ऑन ड्युटी नव्हत्या त्याच्यामुळे. त्यांनी बोलल्या मी फोटो काढून घेते फक्त, एवढंच बोलला. आणि मी मागणी फक्त एवढीच आहे की बाबा त्यांचा त्यांनी त्यांनी निलंबित झाल्या पाहिजे, कारण त्यांनी खूप घाण बोलल्या आणि खूप म्हणजे खूप मायबापावर.
मग आता तुमची काय मागणी?
आता हे कुठले गल्ली बोळातले भांडणं असते ना, गोष्ट वेगळी आहे. एक पोलीस महिला कर्मचारी जी ट्रॅफिक इन्स्पेक्टर आहे आणि शिवाय ती तिचं वैयक्तिक काम करत होती, ती ड्युटीवर नव्हती आणि ड्युटीवर नसताना स्वतःच्या मुलीला ड्रॉप करायला जात असताना उगीच एक आपला पॉवर कसा आपण युज करायचा आणि कसा कोणाचा छलकपट करायचा त्या पद्धतीने त्या मुलींना त्या, त्या महिलेना थांबवलं, त्यांना अ, मारहाण केली, शिवीगाळ केलं, अश्लील बोललं. आणि मला नाही वाटत जर रक्षकच भक्षक बनत असेल, महिला आणि मुलींनी कुणाला कॉल करावा किंवा कुणाला मदतीची अ, अ, म्हणजे हा- हाक मारावी ते मला सांगावं. आणि जे झालं जे झालं त्यासाठी प- समस्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ज- गोष्टीचा जाहीर निषेध करतोय आम्ही. तिच्या अगेन्स्ट आता आपण पोलीस निरीक्षक साहेबांना सुद्धा आपण अ, अ, अर्ज दिलेला आहे निलंबित करण्यासाठी. आणि आज इव्हिनिंगला जेव्हा पोलीस निरीक्षक साहेब इथं असतील तर त्यांच्या समोर त्यांच्या समक्ष सगळी घटना सांगून.
पोलीस दल नेहमीच म्हणते की भरोसा सेल काढलेला आहे, त्यांनी महिलांसाठी विविध अ, कायदे केलेले आहेत, परंतु एक कायद्याचाच धाक बसून हे कृत्य घडले.
तेच आता मी हे म्हणत नाही की समस्त पोलीस डिपार्टमेंट यासाठी रेस्पॉन्सिबल आहे. यातले असे काही म्हणजे एक गंदी मछली पुरे तालाब को गंदा कर देते या उक्तीप्रमाणे असे जर कर्मचारी असल्या आणि अशा महिला कर्मचारी जर पोलीसवाल्या असल्या तर नक्कीच असे असे पोलीस महिला आम्हाला नकोय. आमच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठीच आहात तुम्ही, आम्ही सुद्धा जनतेची सेवा करतोय, पण असे असे कर्मचारी, असे रेस्पॉन्सिबल लोक आम्हाला नकोय.
कारण की तुम्हालाही माहिती आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये केवळ शाळेमध्ये एक कॉपी कॅट, एक कॉपी कॅट, एक कॉपी गर्ल असं करून एक शिक्षक जेव्हा एका मुलीला सतत छळ करत होता आणि तिला टॉर्चर करत होता, समस्त पूर्ण विद्यार्थ्यांसमोर आणि वर्गामध्ये तिचा अपमान करायचा, एके दिवशी त्या मुलीनं ह्या सहा महिन्यानंतर तिने डिसिजन घेतलं, घरी आली, आई बाबांसोबत तिने जेवण केलं आणि त्यानंतर तिने दहा मिनिटातच स्वतःचं आयुष्य संपवलं. का? तर केवळ तिचा अपमान होत होता आणि त्या शिक्षकांना तिचा अपमान केला होता. आज जर ह्या मुली ज्या माझ्यासोबत आता तुम्हाला त्या, त्या बोलल्या, त्यांना जर मानसिक आघात झाला, आज तर त्या कॉलेजला गेल्या नाहीये, एकतर ऍडमिट होती हॉस्पिटलमध्ये, आणि जर या तिघी मुलींनी जर काही केलं, कोण जबाबदार राहणार आहे याचा आम्हाला उत्तर द्यावं.
अ, काय मागणी केली आपण?
काही नाही, अं, मुसने, प्रणिता मुसने ह्या गोष्टीसाठी रेस्पॉन्सिबल आहेत. जे त्यांनी कृत्य केलं हे त्यांना त्यांच्या पदाला किंवा त्यांच्या कामाला शोभ शोभणारं नव्हतं, तर त्यांना निलंबित, त्वरित निलंबित करण्यात यावं यासाठी आपण पत्र दिलेलं आहे.
अ, काय सांगाल मॅडम, काल एक व्हिडिओ व्हायरल होतोय, अ, दो दोन तीन मुली गाडीवरून जात होत्याचं दृश्य होतं आणि अ, त्याला आपण अ, मारल्याचं पण एक व्हिडिओ व्हायरल होतं. काय प्रकार?
सर, प्रथमतः तर मी त्या मुलींची माफी मागते आणि सोशल मीडियावर ज्यांचं कोणाचं मन दुखावलं असेल माझ्या लँग्वेजमुळे किंवा माझ्या म्हणजे मारण्यामुळं, तर मी माफी मागते. पण माझा उद्देश त्यांना बेइज्जत करण्याचा किंवा त्यांना रॉंग वेनी त्यांना खडसवायचा अजिबातच नव्हता. मी माझ्या दोन्ही मुलींना ट्युशनला सोडण्यासाठी मी घरातनं निघाले होते. जेव्हा मी नवीन रेणापूर नाका क्रॉस केला, कॉक्सिटच्या समोर जे डिवायडर आहे तिथनं त्या तीन मुली एकदम रॅश गाडी चालवत ट्रिपल सीट आणि एकदम स्पीडमध्ये आल्या आणि माझ्या एकदम गाडीच्या समोर आल्या होत्या. मी ब्रेक हे केलं होतं, दाबलं होतं आणि त्यांना मी बोलले की प्लीज तुम्ही असं गाडी का बरं चालवताय, तर तू तुझं बघ, अशी भाषा बोलून त्या तिथून पसार झाल्या होत्या. आणि जाते वेळेस त्या पूर्णपणे जिगजॅक वगैरे असं चालल्या होत्या, कटा मारू मारू. मग ते मला बघवलं नाही, एक्झॅक्ट असं टायर खाली जाणार होतं एस टीच्या, म्हणून मला सहन झालं नाही. जिथं सापडलं की वेस्ट साईडचा कॉर्नर होता तिथं त्यांना मी बाजूला घेऊन दोन लगावलेत आणि म्हणजे थोडंसं स्ट्रिक्टली म्हणजे तशा भाषेमध्ये मला माझ्या तोंडातून गेलेलं आहे सर. पण माझा उद्देश त्यांना म्हणजे असं हे करायचा नव्हता, हरास करायचा नव्हता. माझा उद्देश, माझ्या अंगावर पांढरी वर्दी होती पण त्यात एक आई होती, आई ह्या हक्काने मी त्यांना खडसावलेला आहे. वडिलांना फोन लावा म्हटलं असल्यासुद्धा त्यांनी लावलेला नाही, त्यांच्याकडे लायसन नव्हतं. पण अधिकृत मी असं ऑनलाईन फाईन मारू शकत नाही, कारण माझी तिथं ड्युटी नव्हतीच त्या टायमिंगला, मी फक्त पोरींना सोडायला चालले होते.
तिथं थांबलेले बरीच लोक सांगतायत की अ, मॅडमची सॉरी माग असं मुलींना म्हणतायत. नेमकं मग ते सगळ्यांचं काय म्हणणं होतं त्या लोकांचं?
पोरींनी माफी मागितली, कारण मी वडिलांना फोन करा, मी तुमच्या वडिलांना बोलवल्याशिवाय तुमची गाडी मी देणार नाही असं म्हणत होते. वडिलांना विचारते की का दिली तुम्ही गाडी पोरींना चालवायला लायसन नसताना, तर त्या पोरी माफी मागत होत्या, सर मी आता नको, पप्पांना नको फोन करायला, मला पप्पा नाहीत. एक जण त्यातली म्हणत होती की मला बापच नाही.
दुसरी म्हणत होती की मॅडम प्लीज नका, असं नका करू, असं म्हणून रिक्वेस्ट करत होत्या, म्हणून मी जाऊ दिलं सर. कुठल्याही प्रकारचं काहीच इश्यू न करता सोडलं, फक्त मारलं, चुकीचं होतं आणि माफी मागते सर तेवढं.
एकूण अ, तुम्ही आता अ, अशा पॉईंटला उभारून ड्युटी करता दररोजच, असे बरीच अ, लहान मुलं सुद्धा गाडी चालवताना पा- दिसतात, पालकांना दिसतात, तर अशा लोकांना अ, काय संदेश अ, तुम्ही म्हणजे देऊ देणार?
बिलकुल सर, बिलकुल सर, बिलकुल सर. मला एक संदेश द्यायचा आहे की पोरांना जसं ट्रॅफिकवाले किंवा अन्य पोलीसवाले अडवतात, ट्रिपल सीट, रॅश ड्रायव्हिंग, पोरींना पण कायदा समान आहे, पोरींना माफी नाही. मला एवढंच मला ह्या माध्यमातून मला सांगायचं आहे की पोरींनीसुद्धा बी केअरफुली गाडी चालवावी. आई वडील आहेत, जाणारं जातं सर, एक मरण मरतं, पण त्याच्या पाठीमागं राहणारे रोज दहा मरणं मरतात. मला एवढं सांगायचं आहे, बाकी काही नाही सर.